महाराष्ट्रासह भारतामध्ये समाजकारणात, राजकारणात दबदबा असलेलं एक दमदार नेतृत्व की ज्याची मातीशी नाळ जोडलेली आणि शेती मातीच्या प्रश्नासह सगळ्याच बाबतीत महाराष्ट्रातला खडानखडाचा अभ्यास असलेलं नेतृत्व की जे अनेक तपानंतर घडलं किंवा घडवण्यात यशस्वी झालेलं जे नेतृत्व होतं, ज्याच्या संपूर्ण राजकारणात, समाजकारणात एक वेगळा दबदबा तयार झालेला होता, असं एक दादांचं नेतृत्व आणि त्याच्याबरोबर तुमच्या समाजकारण असेल, नवीन खेळाडू असतील, नवीन उद्योग व्यवसाय असतील, ह्या सगळ्याचा अभ्यास बारकाईनं करणं आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठा मोलाचं योगदान असलेलं नेतृत्व आज आपल्यातनं गेलेलं आहे. स्वर्गीय अजितदादा यांच्या जाण्यानं महाराष्ट्रामध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती कधीही न भरून येणारी आहे. एकतर चांगला मराठी माणूस एवढ्या उच्चपदस्थ भारतभरामध्ये दबदबा तयार केला म्हणून त्यांच्या निधनाला महाराष्ट्रासह भारतातनं अनेक माणसांनी, मान्यवरांनी हजेरी लावली आणि हेच त्यांचं कर्तृत्व आहे. पण माणूस गेल्यानंतर त्याची किंमत सगळ्या ह्याला कळते आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्राचं फार मोठं न भरून येणारं नुकसान आज झालं आहे. परंतु खऱ्या अर्थानं त्यांचे विचार जोपासत ठेवणे आणि त्या चांगले माणूस चांगला आणि वाईट दोन्ही गुण असतात, ते त्यांचे वाईट काय असतील ते वाईट गोष्टी सोडून देऊन जे चांगले विचार आहेत ते जोपासणं हे प्रत्येक नागरिकाचं एक कर्तव्य महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वांचं आहे आणि ते विचार हीच त्यांना खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं, सातारा जिल्ह्याच्या वतीनं तमाम शेतकरी बांधव, तमाम सातारा जिल्हा, वर्णी जिल्हा परिषद गट, आदरणीय आमचे नेते राजू शेट्टी साहेब यांच्या सर्व विचारमंच स्वाभिमानी परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अशा थोर नेत्याला माझा मनापासून सलाम करतो आणि थांबतो.
माननीय श्री कैलासवासी अजितदादा पवारसाहेब यांचं एक विमान अपघातामध्ये दुःखद असं निधन झालं. त्याबद्दल मौजे देशनूर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात आकस्मिक निधन झालं. महाराष्ट्राची झालेली हानी कधीही भरून येणार नाही. एक महाराष्ट्राचं दमदार नेतृत्व आज आपल्यातून निघून गेलं आणि महाराष्ट्रावर फार मोठं संकट कोसळलं आहे. तरी या संकटातून पवार कुटुंबांना सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आणि माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील आणि वर्णे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मागे दोन शब्द.
संपूर्ण महाराष्ट्र आज दुःखाच्या छायेखाली असताना खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, या क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि या क्रांतिकारी जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं आता राजाभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं विचार जोपासणारा जिल्हा म्हणून आहे. आणि जे नेतृत्व आज आपल्यातून हरपलं ते कुठल्या पक्षाचं आहे, त्यांचं विचारधारा काय आहे हे असण्यापेक्षा सर्व स्तरावरचे सर्व विचाराचे लोक एकत्र येऊन या विचाराचं समर्थन करतात, त्या नेतृत्वाचं समर्थन करतात, त्यांच्या दुःखाचा वाट्यात सहभागी होण्याचं काम करतात. हा खऱ्या अर्थानं हा साताऱ्याचा विचार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण इथं उपस्थित असलेले सर्व लोक कृष्णाकाठची लोक म्हणून आपण अभिमानानं सांगतो. आणि हाच कृष्णाकाठाचा यशवंत विचार या देशामध्ये संबंधित देश दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर पवार घराण्याने केलेलं आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा विचार हा यशवंत विचार हा संबंध महाराष्ट्रातून नेस्तनाबूत करण्यासाठी काही शक्ती उभ्या राहिल्या होत्या, त्यांना अगदी मोजके शिलेदार घेऊन पण त्यांच्याशी निर्भीड स्वभाव जो त्यांचा आहे त्या निर्भीडपणानं त्यांनी तो विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्याच्यात ते यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं आपली खूप मोठी जबाबदारी आहे की आपण कृष्णाकाठची लोकं आपण म्हणतो, यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण नाव घेतो, जे जिल्ह्याचा सुपुत्र आहे, त्या जिल्ह्यातील लोकांच्यापेक्षा सगळ्यात जास्त यशवंत विचार जिवंत ठेवण्याचं काम कोणी केलं तर अजितदादांनी केलेलं आहे. की शेवटच्या श्वासापर्यंत कामात व्यस्त असण्याला नेता कसा असावा अशा या आदरणीय नेत्यावर खूप काही बोललो, 2 तास बोललो तरी कमी पडतील. तरी प्रथमतः मी सर्वात दिलगिरी व्यक्त करतो, मला यायला उशीर झाला तरी आपण छोटेखानी का होईना आपण गर्दी किती आहे महत्त्वाचं नाही, सर्व दर्दी लोक या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम केला, त्याबद्दल सर्व आपल्या या पंचक्रोशीतील सर्वांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या या पंचक्रोशीच्या वतीनं, वर्णे जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मी आदरणीय दादांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो. आणि आपण या दादांच्या कृतीला, दादांच्या या दुःखद निधनाला आदरांजली वाहताना कृतिशील आपण या ठिकाणी आपली वागणूक दाखवून आपण खऱ्या अर्थानं कृतिशील आदरांजली द्यावी एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं. जशी बातमी समजली तशी कुठला पक्ष पार्टी असं कुठल्याही बारक्या कार्यकर्त्याला सुद्धा एवढी हळहळ वाटली की आपल्या जवळच काहीतरी व्यक्ती गेली. त्यामुळं 2 दिवस संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश हळहळत आहे. आणि या हळहळ गेलेल्या आपल्या नेत्याला, महाराष्ट्राच्या नेत्याला मी माझ्या वतीनं तसंच ग्रामपंचायत लिंबाचेवाडीच्या वतीनं आणि कराड उत्तरचे नेते माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या विमान दुर्घटनेत ॲक्सिडेंट झाला, त्याबद्दल युवक काँग्रेस सातारा तालुका अध्यक्ष म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.